अगं बाई हाऊस मला मोठी, अगं लेक पुण्यात द्यायची, जावाई घोड्यावर मैना गबाई रिक्षा न यायची. जावाई घोड्यावर मैना गबाई रिक्षा न यायची. अशी हवस मला मोठी, अग लेक खेड्यात द्यायची, जावई पावन खड्ड्यामध्ये मैना गबाई टोपली वाह्याची. म्हणून काय सांगायचं, जर का लेक जर पुण्यामध्ये दिली तर तिला अंगणात लोण माहित नसतं, हाताखाली दोन चार बाया कामाला असतात. आणि जर का खेड्यामध्ये जर दिली तर जावई बापू गटाड खांतात आणि मागं मैना टोपली वाहते. म्हणून लेकीला मागणं आलं ते कसं, असं लेकीला मागणं आलं पुण्यात पतुर, बोलती ग तिची आई नाही गबाई देयाच चितार. अशी बोलती तिची आई नाही गमाय देयाच चितार. असं लेकीला मागण अन पाहुण झाल्या तव फुल, अशी बोलती तिची आई माझं गबाई गुलाबाचं फुल. अगं बाई लेकीला मागण चार बाजून पडदा लावा, बोलती ग तिची आई फोटो गबाई काढून नवरी धावा.
असं लेकीला मागन आलं पुण्याचं पोलीस. सांगा त्या गप्पा वण्याला मैना गबाय शिकती कॉलेज. म्हणून काय सांगायचं, लेकीचं शिक्षण झालेलं आहे, आता जावायचं शिक्षण किती? असा जावाई शाळेत गेला, इंग्लिश लिहिणं त्याला, आणि सोलापूर जिल्ह्याला ऑफिसर झाला न मुजरा गबाई घालावा साहेबाला. टॅक्सी घेऊन बार्शीला आला मुजरा गबाय घालावा साहेबाला. अन लेकीला ग पाहिल्यानं पतिदेव झाला वेडा. अग आज माझ्या बालिकेचा न राती ग बाई आहे ग साखर पुडा. अग दारी ठोकला मांडव अन करी थाटाचा ग सोहळा. अन लई गरिबी त्याग बापाची सोन ग बाई घाली तो तोळा तोळा. बाई लग्न मंडपात बँड बाजाचा गजर असा पडतो कशीदा माझ्या ग लाडाच्या लेकीवर. वाजंत्री ग वाजत्यात मुळ वराडी मामा येतो अन शिववर बाजा होतो मुळ गवाय वराडी मामा येतो. सरली ग माझी ववी अग कुटवर गाऊ बाई अन गाणं ऐकायला लांब हाई हात ग बाई पाकिटला गेला नाही.
बापू पोतराजाच गाणं जिका फुकट ऐकून जाई, अग जिका पैसा देत नाही त्यांचा ग बाई मालक दारू पेई. जिका पैसे देत नाही त्यांची ग बाई उंदीर पाकिट नेही. दिल्या बाई घेतल्यान पाणी पुरण वावडीच, आई माझ्या लक्ष्मीच गोड ग बाई बोल ना वडी. आई माझ्या ग लक्ष्मीच गोड ग माय बोल ना वडीच.